क्रेडाई ही कॉमन मास आणि असोसिएशन, बिल्डर्स असोसिएशन म्हणजे कॉमन लोकांची स्वप्नाची पूर्तता करणारे आणि घर म्हटलं तर सगळ्यांचं स्वप्नच असतं. तर अनेक नवनवीन तां जे सगळ्या इनोव्हेशन्स आहेत आणि त्याच्या अनुषंगाने सुद्धा याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी बघायला मिळाल्या. याच संदर्भात महिलांच्यासाठी सुद्धा मी त्यांना सांगितलं की ज्या जेंडर न्यूट्रलिटीच्या संदर्भात काही कॉन्सेप्ट्स असेल तर बिल्डर असोसिएशन ते सुद्धा त्या ठिकाणी करेल. लातूरच्या जिल्ह्यामध्ये आर्थिक जो सगळ्यात मोठा वाटा, सिंहाचा वाटा जो आहे तो क्रेडाई असोसिएशनमार्फत बांधकाम व्यावसायिक हे त्या ठिकाणी लोकांचं घर, स्वप्नातलं घर पूर्ण करून करत असतात. एन्व्हायरमेंटल फ्रेंडली असेल, ग्रीन बिल्डिंग्स असतील, सोलारचा मॅक्झिमम वापर असेल, या सगळ्या दृष्टीचा सगळा तंत्रज्ञानाचा वापर असेल, या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत कशा पोहोचतील याचाच हा प्रामुख्याने उद्देश होता. मी यांना पुनःश्च शुभेच्छा देते आणि या खूप चांगल्या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे खूप चांगलं उत्साहात एक्सपो या ठिकाणी भरलेला आहे. याचा जास्तीत जास्त वाप उपयोग हा कॉमन लोकांना होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.